प्रत्येकाला मनसेचे बॅनर का काढता तुम्ही? कशाला आहे का? तुम्हाला जशी आम्ही समजावून सांगितलं होतं ना मी आणि जाधव साहेब की तुम्ही मनसेचे बॅनर फक्त काढता का? मनसेचे बॅनर काढता? किती बॅनर दाखवू तुम्हाला? ते का ना बॅनर काढत तुम्ही? महिना महिनाभर बॅनर लागतात, तेव्हा चष्मा नाही का घालत तुम्ही?
ऐका साहेब,
मी उठणार नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही साफसफाई करायला घ्या.
साहेब ऐका माझं माझं तुम्ही पूर्ण. अहो साहेब,
तुम्ही एक चांगले अधिकारी आहात ना, घ्या साफसफाई करायला.
अहो साहेब, बॅनर बॅनर पहिला या.
तुमच्यात मलाही बघायचे तुमच्यात किती धमक आहे ती.
दहीहंडी निमित्त ठाण्यात ठिकठिकाणी दहीहंडी सराव शिबिराचे बॅनर्स लावण्यात आले. यामध्ये मनसेच्या ठाण्यातील दहीहंडीच्या सराव शिबिराच्या बॅनर्सचा सुद्धा समावेश आहे. मात्र ठाण्यातील कोपरी परिसरात लागलेले काही बॅनर्स हे तडकाफडकी काढून टाकल्याने आता मनसैनिक चांगलेच संतापलेत. शहरात एवढे बॅनर्स असताना फक्त मनसेच्या बॅनर्सवरच का कारवाई होते असा प्रश्न उपस्थित करत मनसे शहराध्यक्ष रवींद्र मोरे यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. ठाण्याच्या प्रभाग समिती अंतर्गत अतिक्रमण विभागाच्या कार्यालयात आज दुपारी मनसैनिकांनी हल्लाबोल केला आणि इथेच ठाण मांडून शहरातील अन्यही बॅनर्स काढून टाकण्याचा आग्रह धरला. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष रवींद्र मोरे यांनी माध्यमांशी संवाद साधत असताना अतिक्रमण विभागाच्या कारवाईबाबत प्रश्न उपस्थित केलाय. शहर स्वच्छ करण्यासाठी सगळेच बॅनर्स काढून टाका, तोवर आम्ही इथून हटणार नाही असं सुद्धा मोरे यांनी माध्यमांसमोर म्हटलंय. दरम्यान यावेळी जो अतिक्रमण विभागाच्या कार्यालयात गोंधळ झाला त्यामध्ये काय घडलं तेही आपण पाहूया.
मला परमिशन दाखवा सगळे बॅनरचे, कुठे कुठे कोणाकोणाच्या परमिशन, मला बॅनरचे परमिशन दाखवा. आणि तुम्हाला मनसेचाच काय प्रॉब्लेम आहे तोही मला सांगा.
साहेब, त्याचा काय मला प्रॉब्लेम नाही.
मला प्रॉब्लेम नाही, मग बॅनर का काढले? प्रत्येकाला मनसेचे बॅनर का काढता तुम्ही?
ते बोला नाही साहेब, या वेळेस ऐका ना.
का काढता मनसेचे बॅनर? मला सगळ्यांचे हे दाखवा. आणि एवढीच तुमच्यात भूमिका आहे ना, ठाणे शहर मग मला मोकळं करा, मी इथून हटणार नाही. पूर्ण ठाणे शहर साफ करा, तुमच्या धमक आहे तर. कशाला आहे का? तुम्हाला जशी आम्ही समजावून सांगितलं होतं ना मी आणि जाधव साहेब की तुम्ही मनसेचे बॅनर फक्त काढता का? मनसेचे बॅनर काढता?
नाही हो साहेब, इथून काय झालं माहितीये का, या साईडला बॅनर लागले लोकांना, या लोकांनी सुरुवात केलं पहिला बॅनर काढायला.
हा
आम्हाला काय वाटलं हे लोक बॅनर काढतात म्हणून आम्ही बॅनर काढायला लागलो साहेब.
हा, वा, मग प्रत्येक वेळेला असंच वाटतं का तुम्हाला?
नाही साहेब, फक्त याच वेळेला झालं साहेब.
हा, तुम्हाला का मनसेची ऍलर्जी आहे?
नाही ना साहेब, असं काहीच नाही साहेब.
मग
एक एक महिना बॅनर असतात, ते काढत नाही तुम्ही.
तुम्ही आता किती बॅनर दाखवू तुम्हाला?
आत्ता पण चौकात आहे.
किती बॅनर दाखवू तुम्हाला? ते का ना बॅनर काढत तुम्ही? महिना महिनाभर बॅनर लागतात, तेव्हा चष्मा नाही का घालत तुम्ही?